पर्यायी रस्ता दिल्याशिवाय रेल्वे पुलाचे काम सुरू करू नका, अन्यथा नागरिकांना घेऊन आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गटाच्या वतीने देण्यात आला आहे. दमानी नगर परिसरातील पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे शहरात वाहतुकीचा खेळ खंडोबा होणार असून पर्यायी मार्ग झाल्याशिवाय पुलावरून वाहतूक बंद करू नये, यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने सुहास कदम यांनी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने चंद्रकांत पवार यांनी पोलीस उपायुक्त गौहर हसन, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांना निवेदन दिले. दमानी नगर येथील रेल्वे पूल 100 वर्ष जुना झाला असल्याने रेल्वे प्रशासनाच्या वतीने पूल पाडून नव्याने पूल बांधण्यात येणार आहे. त्यासाठी रेल्वे प्रशासन, महापालिका आणि पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. नागरिकांना पर्यायी व्यवस्था म्हणून नव्याने होत असलेल्या अवंतीनगर परिसरातील 54 मीटर रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु या रस्त्याचे काम अद्यापही पूर्ण झाले नसल्याने वाहतूक कशी करायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान 54 मीटर रस्ता किंवा अन्य पर्यायी रस्ता दिल्याशिवाय रेल्वे पुलाच्या कामास सुरुवात करू नये अशी मागणी राजकीय पक्षांसह दमानी नगर परिसरातील रहिवासी यांनी केली आहे.
विनंती आहे की आम्ही सत्ताधारी मधले आम्ही पक्षाचे अधिकारी.
सर, आता मी 54 मीटरला गेलो होतो. एकही बोगद्याचं, दोन्ही बोगदे आहेत, एकही बोगद्याचं काम नाही. तुम्ही जाऊन बघू शकता माझ्यासोबत आता तुम्ही चालताय, एकही बोगद्याचं काम नाही. आणि आता इथं सध्या दोन जर गाड्या त्या बोगद्या खालून गेल्या, या छोट्याशा बोगद्यातून, तर ट्रॉफिक इतकं जाम होतं ना साहेब, एक तासभर ट्रॉफिक झालं.
फोर व्हीलर चालत नाही बघ. तुम्ही सर आता फोर व्हीलर घेऊन चला आमच्याबरोबर ट्रायल.
हा, बरोबर. माझ्याबरोबर चला ना साहेब, जाऊन येऊ 2 मिनिटात फक्त तिथं.
बरं सर, ऐका ना.
हा.
पर्यायी व्यवस्था म्हणजे महत्वाचं म्हणजे मार्गाची दुरुस्ती जी आहे ती झाली पाहिजे. 54 मीटरचा रस्ता आहे,
नाही, नाही, तुम्हाला माहित नसणार रस्ता एक सांगतो.
रस्ता आहे.
हो किरडकर साहेब, गती शक्ती युनियनचा एक रस्ता आहे सर रेल्वेचा, तो रस्ता पण आम्ही दाखवलाय.
आता काय आहे हा,
किरडकर साहेब तुम्ही होते, तो पण रस्ता काय केला नाही. त्या वॉल कंपाऊंड आतला रामवाडीचा आपण डायरेक्ट इराणा वस्ती निघते रस्ता दाखवला, त्यात काहीच काम केलं नाही.
काल संध्याकाळी थोडासा ते पूर्ण शहरामध्ये वाहतुकीची कोंडी झाली होती, त्यामुळे आपण आज रिक्वेस्ट केले होते की कमी ते आज पण.
हे इथं आणीबाणी तयार होईल, सगळ्यांचे हाल होतील.
हा,
याला जबाबदार महापालिका, रेल्वे आणि पोलीस खाते असेल.
आपल्याला अधिकारी आपला मार्ग 100% काढतील, विश्वास आपल्याला.
सर, आपण जाऊन येऊ.
भैया चौक ते मरे चौक या पुलावरील जी वाहतूक आहे ती रहदारी बंद करण्यात येणार आहे. पण या भागातील तिन्ही मतदारसंघातल्या आमदारांनी काही कुठलीही प्रक्रिया हस्तक्षेप केला नाही. आज ह्या भागातील लोकांच्या नागरिकांची गैरसोय होणार आहे आणि या भागात सोलापूर शहरातील भाजपच्या तिन्ही मतदारसंघाला जोडणारा हा भाग असून सुद्धा कुठल्याही आमदारांना हस्तक्षेप करत नसल्यामुळे आम्ही उद्या इथं रस्ता बंद होऊ देणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढून इथं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत पर्याय सक्षम व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही हा पूल बंद होऊ देणार नाही.
हे इथं उपस्थित सर्व पक्षीय ह्या भागातले रहिवासी आहेत. या पुलावरून रोज 2 लाख लोक जातात येतात. या भागातला पूर्ण हा सगळा सोलापूर शहराला कनेक्ट असणारा हा ब्रिज आम्ही पर्याय सुचवले आहेत. खासदारांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेब असतील, पोलीस आयुक्त साहेब असतील, DRM साहेब असतील, त्यांच्याकडे मिटिंग झाली, पर्यायी मार्ग सुचवलेत. लाईटची व्यवस्था नाही आहे, महिला वगैरे 2 वर्ष कसे येणार हा आमचा प्रश्न आहे. सक्षम पर्यायी व्यवस्था जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा पूल आम्ही पाडू देणार नाही.
नागरिकांची होणारी जी काही वाहतुकाची जी कोंडी आहे, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत, कारण की हा मुख्य रस्ता असल्यामुळं या ठिकाणी शाळा कॉलेज येण्या जाणाऱ्या कामगारांना देखील कामाला जाताना हाच मार्ग आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था माननीय ह्या सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त, वाहतूक नियंत्रण शाखा हे सगळ्यांनी जबाबदारी घेऊन सक्षम पर्यायी व्यवस्था करावी अशी आमची विनंती आहे. जर ती विनंती स्वीकारली नाही तर आम्ही सत्ताधारी पक्षातले देखील सगळे आम्ही पदाधिकारी रस्त्यावर उतरू आणि हे मात्र पूल आम्ही पाडू देणार नाही.
दरम्यान कोणतीही पर्यायी व्यवस्था दिल्याशिवाय पुलाचे काम सुरू करू नये, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माऊली पवार यांनी दिला आहे.